शशिकांत शिंदे यांना निवडून आणण्यासाठी शरद पवारांनी कंबर कसली. साताऱ्यातील लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष. satara लोकसभेच्या मैदानात शरद पवार उतरले असून पाटण आणि वाई तालुक्यातील सभांमधून विरोधकांवर निशाणा साधून जिल्ह्यातील राजकीय वातावरण ढवळून काढले आहे. लवकरच त्यांची साताऱ्यात मोठी सभा होणार असल्याने शशिकांत शिंदे यांना निवडून आणण्यासाठी शरद पवारांनी कंबर कसली आहे. त्यामुळे साताऱ्यातील लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. राष्ट्रवादी फुटल्यामुळे साताऱ्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटाचे चिन्हही गेले आहे. तरीही शरद पवार गटाने नवीन चिन्ह बरोबर घेऊन साताऱ्याच्या मैदानात उतरले आहे. निवडणुकीच्या काळात साताऱ्यात एकच सभा घेणाऱ्या शरद पवारांना यंदा 4 सभा घ्याव्या लागत आहेत. त्यापैकी शरद पवार यांची पाटण व वाई येथे सभा पार पडली. या दोन्ही सभांना जोरदार प्रतिसाद मिळाल्याने साताऱ्यातील निवडणूक रंगतदार अवस्थेत आली आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या निवडणुकीच्या काळात 4000 कोटीच्या भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यामुळे जिल्ह्यातील वातावरण ढवळून निघाले आहे. शरद पवार यांनी शशिकांत शिंदे यांच्या पाठीशी उभे राहून शरद पवारांनी शशिकांत शिंदेंवर केलेल्या आरोपांवर आपल्या भाषणामधून सडेतोड उत्तर देऊन विरोधकांवर निशाणा साधला आहे. तसेच पवार यांनी मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर देशात लोकशाही राहणार नाही, संविधान बदलले जाईल असे वक्तव्य करत जिल्ह्यातील प्रत्येक घटकाचे मतदार आपल्याकडे ओढून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच पवार यांनी मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर देशात लोकशाही राहणार नाही, संविधान बदलले जाईल असे वक्तव्य करत जिल्ह्यातील प्रत्येक घटकाचे मतदार आपल्याकडे ओढून घेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. मागील लोकसभा निवडणुकीत मान गादीला मत राष्ट्रवादीला असे घोषवाक्य घेऊन शरद पवारांनी satara जिल्ह्यातील मतदारांवर प्रभाव पाडला होता. शरद पवारांनी छत्रपती उदयनराजे यांचा पराभव करून श्रीनिवास पाटील यांना निवडून आणले होते व आपला बालेकिल्ला शाबूत ठेवला होता. यंदाही शरद पवार यांनी वाई व पाटण या सभांमधून मान गादीला आणि मत कष्टकऱ्याला असे घोषवाक्य वापरून शशिकांत शिंदे यांना निवडून देण्याचे आवाहन जिल्ह्यातील मतदारांना केले आहे. शरद पवार यांनी केलेल्या या घोषवाक्यालाही जिल्ह्यातील मतदारांकडून कितपत प्रतिसाद मिळतोय हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल.